ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. खाणीत सोने सापडल्याचं सांगून 15 लाखात दिले पितळेचे दागिने, आरोपी दाम्पत्याला पुण्यातून अटक. खाणीत सोने सापडलं, सराफाकडे विक्री करता येत नाही, त्यामुळे कमी पैशात दागिने विकत असल्याची बतावणी करून एका महिलेची 15 लाख रुपयांची फसवणूक करण्यात आली. आरोपींनी सोन्याचे दागिने असल्याचं भासवत प्रत्यक्षात पितळेचे दागिने दिले. नंदनवन पोलीस ठाण्याच्या हद्दीत ही घटना घडली आहे. पोलिसांनी तांत्रिक तपास करून आरोपी दाम्पत्याला पुणे येथून अटक केली. गणेश काशी यांची पत्नी शांती काशी अशी अटकेतील आरोपीचं नाव आहे. त्यांच्या ताब्यातून 7 लाखाची रोकड जप्त करण्यात आली आहे.
फिर्यादी सरला अग्रवाल यांचे इतवारी परिसरात रजाई भंडार या नावाने दुकान आहे. आरोपी दाम्पत्य त्यांच्या दुकानात गेले, त्यांच्याकडून बेडशीट खरेदी केली. घरी गेल्यानंतर बेडशीट परत करण्याच्या बहाण्याने पुन्हा दुकानात गेले, त्यांच्याशी ओळख करून घेतली. खाणीत सोने सापडले, सराफाकडे विक्री करायला गेलो तर पावती मागतील आणि पावती आमच्याकडे नाही. अलीकडेच मुलीचं लग्न आहे, आम्हाला पैशाची नितांत गरज आहे, त्यामुळे कमी पैशात दागिने विकत आहे अशी बतावणी केली. अग्रवाल यांचा विश्वास संपादन केला. आधी विश्वास बसावा म्हणून आरोपीने फिर्यादी यांना 4 सोन्याचे मणी दिले. त्यांनी सराफ व्यापाऱ्याकडून तपासणी केली असता ते सोन्याचे असल्याचे सांगण्यात आले. त्यामुळे फिर्यादी सरला अग्रवाल यांच्या आरोपीवर विश्वास बसला. नंतर त्यांनी 15 लाखात सौदा पक्का केला, दागिने घेतले. नंतर अग्रवाल सराफ दुकानात तपासणी करायला गेला असता ते दागिने पितळेचे असल्याचे उघड झाले. त्यांनी लगेचच नंदनवन पोलीस ठाणे गाठून तक्रार दिली. पोलिसांनी तांत्रिक तपासाच्या आधारे आरोपींना अटक केली आहे.